राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि आरोप प्रत्यारोप, उमेदवार, जागा वाटप ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. पण आपण आज ह्या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन आज एक वेगळा विषय हाताळणार आहे. आरक्षणाचा नाही आहे, आंदोलनाचा नाही, कुठल्याही इलेक्शनचाच आहे भाग आहे, परंतु आपण इंटरेस्टिंग गोष्ट घेणार आहे की आपण असे काही मतदारसंघ निवडलेत ज्या मतदारसंघामध्ये एक तर परिवारवाद आहे किंवा हाय व्होल्टेज ड्रामा घडण्याची शक्यता आहे आणि असे मतदारसंघ जिथे पूर्ण राज्याचं लक्ष किंवा देशाचं देखील लक्ष लागू शकतं की लागलेलं असेल. तर त्यातलं सुरुवातच आपण करूया की ठाणे जिल्ह्यातला येणारा कल्याण मतदारसंघ. तर कल्याण मतदारसंघामध्ये ऑलरेडी मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदेजी विद्यमान खासदार आहेत आणि ही लढाई कशामुळं हाय व्होल्टेज ड्रामा होणार आहे, तर या ठिकाणावरनं आदित्य ठाकरे यांची घोषणा होण्याची दाट शक्यता आहे आणि आदित्य ठाकरेंच्या सोबत आनंद दिघेंचं देखील या ठिकाणी नाव खूप चर्चेत घेतलं जाते. पण आता फायनल आणि इथं अजून एका लेडीजचं देखील म्हणजे सुषमा अंधारे यांचं देखील नाव चर्चेत आहे की नक्की ह्या तिघांपैकी शिवसेनेकडून इथली जागा कोणाला जाणार आहे. तर नक्की जर खरंच eknath shinde यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात केदार दिघे असतील, तोडीची कट्टर म्हणजे आपण म्हणू शकतो की निवडणूक होऊ शकते. त्याच्या बदल्यात आदित्य ठाकरे असेल तर ती अजूनच होईल. एक मुख्यमंत्र्याचा पोरगा, एक माजी मुख्यमंत्र्याचा पोरगा. जनतेने फक्त मतदान करा आणि कार्यकर्त्यांनी सतरंजा उचला. <laughs> मी मजाकमध्ये सांगतोय पण ही खरी गोष्ट आहे, ठीक आहे. आणि जर सुषमा अंधारे तिथून उभा राहिल्या तर मात्र मुश्किल आहे, कारण श्रीकांत शिंदे यांचं कार्य चांगलं आहे आणि मजबूत मतदारसंघावरती त्यांचा ताबा आहे कल्याण मतदारसंघामध्ये आणि खूप सारे त्यांनी लोक जोडून ठेवलेले आहेत, कट्टर लोक जोडून ठेवलेले आहेत आणि शेवटी eknath shinde यांचा पण देखील तो गड मानला जातो. त्यामुळे जर तिथं आदित्य ठाकरे किंवा केदार दिघे ह्या दोघांच्या नावांपैकी जर एखादा उमेदवार उभा राहिला तर ती लढाई चुरशीची होऊ शकते आणि इंटरेस्टिंग होऊ शकते. दुसरा मतदारसंघ आपण घेऊया कोल्हापूरचा. कोल्हापूरचा छत्रपती शाहू महाराजांना Congress कडून ही उमेदवारी देण्यात आलेली, पण शाहू महाराज 100% निवडून येतील असा सगळ्यांचा अंदाज आहे, कारण राजघराणा आहे. त्यांच्या विरोधात मला वाटते मंडलिक नाहीत, त्यांच्या विरोधातले मी उमेदवार आता कोण आहे ते बघितलं नाही मी. भाजपकडून, भाजपची जागा आहे तिथली कोल्हापूरची, पण ती आता नक्की कोणाच्या ताब्यात आहे ती काय माहीत नाही मला, तुम्ही ते सांगितलं नंतर. पण कोल्हापूरची देखील लढाई खूप इंटरेस्टिंग होणार आहे. त्याचबरोबर सांगलीची लढाई, सांगलीमध्ये तर shivsena आणि Congress यांच्यामध्येच भांडणं सुरू झालेली आहेत. म्हणजे शिवसेनामध्ये udhhav thakre साहेबांनी चंद्रहार पाटलांना उमेदवार जाहीर पण करून टाकली आणि Congress अजून ती जागा आम्हाला पाहिजे म्हणून भांडत बसले. म्हणजे विशेष आहे ती गोष्ट. आणि तिथं खरोखर विशाल पाटलांना Congress कडून उमेदवारी मिळणार होती, परंतु चंद्रहार पाटलांना आपल्या उद्धव ठाकरेंनी ती उमेदवारी जाहीर करून टाकली, तिथं सभाही घेतली आणि त्याच्यानंतर आता Congress आणि उद्धव ठाकरे गट ह्यांच्यामध्ये तिथं नाराजीचं नाट्य सुरू आहे. इथपर्यंत नाराजीचं नाट्य की आम्ही उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराचा प्रचार करणार नाही आणि यांच्या सभेलाही जाणार नाही, इथपर्यंत हे येऊन आता पोहोचलेलं आहे. त्याच्यानंतरची सगळ्यात इंटरेस्टिंग जागा होणार आहे की बारामती मतदारसंघ. त्याच्यानंतरचा एक मतदारसंघ खूप इंटरेस्टिंग आहे, तो पण बघा तुम्ही. पण बारामतीची गोष्ट घेऊया. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे, आपल्या सुनेत्रा पवार अजित पवारांच्या पत्नी, सुप्रिया सुळे अजित पवारांच्या बहीण, आणि ह्या दोघांच्या मधून विजय शिवतारे बापू, म्हणजे असं नको व्हायला दोघांच्या भांडणामध्ये तिसराच लाभ, म्हणजे बापूच तिकडे वर चढ निघतील असं नको व्हायला. कारण म्हणजे असं मला काय म्हणायचं नाही बरं का, पण असं सांगतोय की दोघांच्या ह्या सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्या भांडणामध्ये बापूंचा नंबर लागला तर विशेष वाटायला नको, कारण आपण नेहमी हे बघतो की आपण दोघांच्या भांडणामध्ये तिसराच लाभ झालेला आहे. तर ही एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, कारण eknath shinde यांनी बापूंची, विजय शिवतारे बापूंची खूप समजूत काढली, devendra fadnavis यांनी देखील समजूत काढली, पण बापू ती गोष्ट ऐकायलाच तयार नाही आहेत. बापूंनी आणि कार्यकर्त्यांनी ती गोष्ट एकदम जोरात उचलून धरलेली आणि बापूंनी ठरवले यावेळेला की मी खासदारकीला उभा राहणार आणि मी निवडून येणार. आता तिथं आपण तिरंगी लढत म्हणू शकतो, बापू, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार. अजून एखादं नाव चर्चेत येऊ नये म्हणजे झालं, नाहीतर मिळवलं ते. आणखी एक गोष्ट आहे की माढा मतदारसंघात देखील हाय व्होल्टेज ड्रामा होण्याची खूप शक्यता आहे. भाजपकडून तिथं रणजित सिंह निंबाळकरांना जागा भेटलेली आहे, तर धैर्यशील मोहिते पाटील हे देखील भाजपमध्येच आहेत, परंतु नाराज आहेत. ते शरद पवारांच्या अगदी जवळचे मानले जातात आणि अपक्ष उभे राहण्याची धैर्यशील मोहिते पाटलांची दाट शक्यता आहे. आणि शरद पवारांकडनं महादेव जानकरांचं नाव हे 99% फायनल झालेलं आहे, 99% म्हणण्यापेक्षा 100% फायनल झालेलं आहे. आणि माढा मतदारसंघामधनं महादेव जानकरांनी प्रचाराला सुरुवात देखील केलेली. तर हा एक हाय व्होल्टेज ड्रामा मतदारसंघ असलेला आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये देखील खूप इंटरेस्टिंग गोष्टी घडणार आहेत की नक्की कोणाचं काय होणार आहे ते. ठीक आहे. त्याच्यानंतर बाकी निलेश लंकेंची तर जागा आहेच आपली दक्षिण अहमदनगर दक्षिणची, तिथे सुजय विखे पाटील आणि राणी. आता निलेश लंकेंचं नाव होतं, पण आता त्यांच्या पत्नी तिथून उभा राहणार अशा नावाची चर्चा येते. त्याच्यानंतरची जागा आहे की बीड, तुमच्या सगळ्यांच्या आवडतं बीडमध्ये आता काय होणार आहे बघा. ज्योती मेटे ताईंना पण, ज्योतिताई मेटे यांना पण जागा म्हणजे तिथली मिळण्याची दाट शक्यता आहे. आता जस्ट 2-3 दिवसापूर्वी राष्ट्रवादी पक्षामध्ये बजरंग सोनवणे यांनी गृहप्रवेश केला आपण म्हणू शकतो, किंवा घर वापसी केली म्हणू शकतो. तर त्यांच्याही नावाची खूप चर्चा आहे. पण माझा असा अंदाज आहे, आता खरं ते आपल्याला येणाऱ्या काळात बघायलाच मिळेल, पण माझा असा अंदाज आहे की पंकजा मुंडे ह्या महिला आहेत, तर ज्योती ते महिला तिथे उमेदवार दिल्या तर तिथली लढत चुरशीची होऊ शकते. दुसरी गोष्ट, विनायकराव मेटे हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी खूप प्रयत्न करत होते आणि त्यांनी खरोखर प्रयत्न केले.
परंतु दुर्दैवाने त्यांचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये ते गेले. पण त्या ठिकाणी ज्योतिताई मेटे यांना उमेदवारी देऊन मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा देखील फायदा उचलू शकतात हे sharad pawar गट. आणि खरोखर ज्योतिताई मेटेंना देखील मराठा समाजातील खूप मोठा सपोर्ट आहे आणि समर्थन देखील आहे. तर ही लढाई या पंकजा मुंडे आणि ज्योतिताई मेटेंमध्ये झाली तर खूप इंटरेस्टिंग बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होतोय, आपण बाकीचं राहिलेलं पुढच्या पार्टमध्ये बघूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि तुमच्या मताप्रमाणे आत्ता जेवढे मी नावं घेतलेत ह्यामध्ये कुठल्या मतदारसंघातनं कोण निवडून येण्याची दाट शक्यता आहे ते मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.